Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुंबरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे तीन महिन्यांचे रेशन मिळवण्याची अंतिम तारीख सरकारने जाहीर केली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने पहिल्यांदाच अशी योजना राबवली आहे, ज्यामध्ये पात्र कुटुंबांना एकाच वेळी तीन महिन्यांचे राशन संपूर्ण वितरित केले जाणार आहे. ही योजना विशेषतः आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर तयार करण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, योजने योजनेचे मुख्य वैशिष्ट्य या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. राज्य सरकारच्या या निर्णयानुसार जून महिन्यातच जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचे संपूर्ण अन्नधान्य वितरित केले जाणार आहे. हा निर्णय पावसाळ्यात धान्य वितर वितरणात येणाऱ्या अडचणींचा विचार करून घेण्यात आला आहे. पावसामुळे वाहतूक व्यवस्थेत येणारे अडचण आणि रेशन दुकानापर्यंत नागरिकांच्या पोहोचण्यातील अडचणी यांचा विचार करून ह्या प्रगतिशील निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्यानंतर वितरणाची कालमर्यादा कशाप्रकारे या योजनेमध्ये सांगितली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी निश्चित कालावधी ठरवले आहे. अन्नधान्य वितरणाची सुरुवात एक जून दोन हजार पंचवीसपासून होणार असून तीस जून दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख ठेवण्यात आली आहे. या कालावधीत सर्व पात्र रेशन कार्डधारकांनी आपले धान्य संकलित करणे आवश्यक आहे. यामुळे पावसाळ्यात नागरिकांना वारंवार रेशन दुकानात जाण्याची गरज भासणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, वितरणाचे तपशील या योजनेमध्ये सरकारने कशाप्रकारे सांगितले आहेत ते जाणून घेऊया. योजनेच्या अंतर्गत मिळणारे अन्नधान्य सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहे. नागरिकांना त्यांच्या जवळच्या स्वस्त धान्य दुकानात हे धान्य मिळणार आहे. या योजनेतून गहू, तांदूळ, साखर, मीठ यासह सर्व पर परंपरागत अन्नधान्यांचा समावेश आहे.
मुख्य म्हणजे धान्य वितरणाच्या पद्धतीत किंवा वस्तूमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, धान्याचे प्रमाण सरकारने कोणत्या प्रकारे देण्याचं सांगितले आहे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ज्या कुटुंबाला महिन्याला जेवढे राशन मिळते त्यांच्या तिप्पट प्रमाणात धान्य या योजनेअंतर्गत वितरण केले जाणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कुटुंबाला महिन्याला दहा किलो तांदूळ मिळत असेल तर त्यांना तीस किलो तांदूळ एकाच वेळी दिले जाणार आहे. हेच प्रमाण इतर सर्व वस्तूसाठी लागू होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ई के वाय सीची अट या योजनेमध्ये सरकारने कशा प्रकारे सांगितले आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. गेल्या काही महिन्यांपासून सरकार रेशन कार्ड धारकांची के वाय सी करण्याचे काम सुरू आहे. ज्या कार्डधारकांची के वाय सी पूर्ण झालेली नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा नागरिकांनी तातडीने आपली के वाय सी पूर्ण करू करावी. त्याच्यानंतर मित्रांनो, योजनेचे फायदे या योजनेमध्ये सरकारने कशा प्रकारे सांगितले आहेत त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे पावसाळ्यात निर्माण होण होणारी अन्नटंचाई दूर होणे. दुसरा फायदा म्हणजे नागरिकांना वारंवार रेशन दुकानात जाण्याची गरज भासणार नाही. त्याच्यानंतर तिसरा फायदा म्हणजे पावसाळ्यात वाहतूक व्यवस्थेत येणारे अडचण यामुळे धान्य वितरण होणारे विलंब टाळता येणार आहे. त्याच्यानंतर सावधगिरीचे उपाय या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितले आहेत त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सरकारने नागरिकांना सावध केले आहे की तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी धान्य संकलित न केल्यास पुढील प्रक्रिया काय असेल याची कोणतीही माहिती दिलेली नाही. यामुळे सर्व पात्र नागरिकांनी निश्चित कालावधीत आपले धान्य संकलित करणे आवश्यक आहे. या तारखेनंतर धान्य मिळणार नाही असा इशारा सरकारने दिला आहे. त्याच्यानंतर योजनेचे महत्त्व या योजनेमध्ये कशा प्रकारे सरकारने दर्शवले आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. हा निर्णय महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिक आहे, कारण यापूर्वी कधीही एकाच वेळी तीन महिन्यांचे धान्य वितरण वितरित केले गेले नव्हते. या योजनेमुळे राज्यातील गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. पावसाळ्यात अनेकदा कामधंदे बंद पडतात आणि कमाई कमी होते. अशावेळी हे धान्य कुटुंबासाठी मोठा आधार ठरणार आहे. सरकारच्या या योजनेचा यशस्वी अंमलबजावणीनंतर भविष्यात अशाच प्रकारच्या योजना राबवल्या जाऊ शकतात. विशेषतः नैसर्गिक आपत्तीच्या काळात किंवा विशेष परिस्थितीत अशा योजनांचा अवलंब केला जाऊ शकतो.
हे राज्यातील सामाजिक सुरक्षा व्यवस्थेला बळकट करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. महाराष्ट्र सरकारची ही योजना राज्यातील गरीब कुटुंबांसाठी एक वरदान ठरणार आहे. पावसाळ्याच्या तयारीसाठी हा एक दूरदर्शी निर्णय आहे. सर्व पात्र नागरिकांनी आपली के वाय सी पूर्ण करून निश्चित कालावधीत आपले धान्य संकलित करावे. यामुळे पावसाळ्यात अन्नधान्याची चिंता न करता सर्व कुटुंबे निश्चित राहू शकतील. तर मित्रांनो, त्याच्यानंतर अवस्वीकरण तुम्ही थोडक्यात समजून घ्या. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आलेली आहे. आम्ही या बातमीच्या शंभर टक्के सत्यतेचीही हमी देत नाही, त्यामुळे कृपया सविचार करून पुढील प्रक्रिया करावी. अधिक माहितीसाठी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि या माहितीबद्दल इंटरनेटमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती सखोलपणे पूर्णपणे बघावी आणि त्याच्यानंतरच या योजनेवर आणि या माहितीवर पाऊल उचलावे. तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेमध्ये सरकारने वितरणाची कालमर्यादा ठेवलेली आहे. तर सरकारने सांगितल्याप्रमाणे या योजनेच्या अंमलबजावणीसाठी निश्चित कालावधी ठरवले आहे. अन्नधान्य वितरणाची सुरुवात मित्रांनो एक जून दोन हजार पंचवीसपासून होणार असून, तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, एक जून दोन हजार पंचवीसपासून होणार असून तीस जून दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख ठेवण्यात आलेली आहे. तर कृपया तुम्ही या गोष्टीकडे लक्ष ठेवावे, जेणेकरून तुमचा तीन महिन्यांचा राशन चुकू नये. तर गरीब कुटुंबातील व्यक्तींनी या सरकारने या योजनेबद्दल जे काही माहिती काढलेली आहे या संदर्भात तुम्ही संपूर्ण माहिती अन्नधान्य वितरण अधिकाऱ्याकडून माहिती करून घ्यावी आणि अंतिम तारीख येण्याच्या अगोदर तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा व या कालावधीत सर्व पात्र रेशन कार्ड धारकांनी आपले धान्य संकलित करणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना वारंवार रेशन दुकानात जाण्याची गरज भासणार नाही आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये तुम्हाला वेळ भेटणार, जेणेकरून तुम्ही एक जून दोन हजार पंचवीसपासून तर तीस जून दोन हजार पंचवीस या दोन तारीख लक्षात ठेवावे आणि तुमचा राशन कार्ड तुम्ही प्राप्त करावा.